हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी पावशेर ही वांगी घेतलेली आहेत आणि छान वांगी आहेत बघा, फ्रेश वांगी आहेत मस्त. त्याचबरोबर एक बटाटा पण घेतलेला आहे मी, मीडियम साईजचा टमाटा पण घेतला आहे. तर आपल्याला मैत्रिणींनो काय करायचं आहे, ही वांगी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्यात बघा. मी वांगी स्वच्छ धुवून पण घेतली आहेत आणि पाणी पण टाकून घेतलेले आहे ह्या बाऊलमध्ये. तर आपल्याला आता हे साईडला ठेवायचे आणि बटाट्याची ही वरची साल काढून घ्यायची मैत्रिणींनो. एवढी छान रेसिपी आहे ना मैत्रिणींनो ही टिफिनसाठी. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही ही झटपट रेसिपी बनवू शकता आणि खायला पण तेवढीच टेस्टी आहे मैत्रिणींनो. तर मी जशी बनवते त्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, खूप मस्त होईल आणि घरात सगळ्यांना आवडन अशी ही रेसिपी आहे. तर पाहू शकता इथे बटाट्याची मी संपूर्ण साल काढून घेते आणि त्यानंतर आपल्याला बटाट्याच्या कसे काप करायचे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ पाहता पाहता लाईक करायला बिलकुल पण टाईम लागत नाही मैत्रिणींनो. छोटेसे व्हिडिओ असतात माझे, संपूर्ण व्हिडिओ पाहत जा आणि लाईक नक्की करा. तुमचा सपोर्ट असाच राहू दे मला. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे बटाटा कट करून घ्यायचा आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम साईज आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये दोन पण बटाट्याचा वापर करू शकता. मी इथे एकच बटाटा टाकणार आहे. कसं बटाटा त्याच्यामध्ये आपण एक टाकला ना, एक किंवा दोन, तर ही भाजी खायला खूप छान लागते. आणि ह्या वांग्याच्या भाजीमध्ये मग मैत्रिणींनो तुम्ही सुकट किंवा बोंबील त्याचे पण तुकडे जर टाकले ना, खूप भारी होती ही. ते एकदा मी तशी पण तुम्हाला करून दाखवन. तर आपल्याला बघा वांग्याला काटे वगैरे काही नाही आहे, देठ काढायचे थोडंसं आणि अशा उभे काप आपल्याला करून घ्यायचे. पाहू शकता अशा पद्धतीने. आणि कवळी आहेत वांगी मैत्रिणींनो, शिजायला खूप लवकर शिजल्या जातात, वाफेवर ही भाजी होऊन जाती. अजून एक तुम्हाला कापून दाखवते. संपूर्ण जर वांगी चिरत बसलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळे तुम्हाला दोनच वांगी मी कापून दाखवते. त्यानंतर सगळी वांगी मी कापून घेते. पाहू शकता अशा पद्धतीने. पाहू शकता मैत्रिणींनो, सर्व वांगी मी कापून घेतलेली आहे आणि बटाटा पण कापून घेतलेला आहे. तर हे स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने. त्यानंतर आता हे साईडला ठेवायचे आपल्याला.
इथे कोथिंबीर घेतली बघा, स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. एक मीडियम साईजचा टमाटा घेतलेला आहे आणि ह्यो पुदिना आहे थोडासा, आपल्याला पुदिना पण त्याच्यामध्ये टाकायचा आहे. पुदिन्याने कशी भाजीला खूप छान टेस्ट येते मैत्रिणींनो, तुम्ही पण टाकीत जा आणि शरीराला पण पुदिना चांगला असतो खालीला. पानं पानं घ्यायचेत बघा आणि पुढं थोडंसं कवळं असलं तर कवळं देठ पण घ्यायचे आपल्याला, कारण देठामध्ये जास्त जीवनसत्व असतं. तर पुदिना पण मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर आणि पुदिना ह्यो बारीक चिरून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, या पद्धतीने तुम्ही रेसिपी केली नसेल तर एकदा करून पहा, खूप टेस्टी होती आणि झटपट होणारी आहे रेसिपी ही. आणि केल्यानंतर कमेंट करून नक्कीच सांगा कोणी कोणी केली ती. व्हिडिओ जर आवडला असेल तर मैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा मैत्रिणींनो. ते छान आपली कोथिंबीर बारीक चिरून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे मीडियम साईजचा टमाटा घेतलेला, तो पण बारीक चिरून घ्यायचा आहे बघा. रेसिपी खूप छान आहे मैत्रिणींनो, संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजन, मध्ये स्किप करू नका जर आपण. व्हिडिओ छोटासा आहे, मोठा नाही आहे. तर टमाटा आपण छान बारीक चिरून घेतलेला आहे. लसूण घेतला आहे बघा भरपूर सारा आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे मी. तर लसूण आपल्याला मैत्रिणींनो छान बारीक चिरून घ्यायचं आहे. तुम्ही ठेसून पण टाकू शकता किंवा लसणाची अशी बारीक पेस्ट करून पण टाकू शकता, तुमच्या आवडीवर असतं, जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही टाकू शकता. पाहू शकता लसूण अशा पद्धतीने मी छान बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला कांदा पण बारीक चिरून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, तुम्ही कांदा असा पातळ उभा चिरून पण ह्या भाजीमध्ये टाकू शकता, पण मी इथे बारीक चिरून घेणार आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि वाटण काहीच नाही मैत्रिणींनो, अगदी साधी सोपी रेसिपी आहे ही, झटपट होणारी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्कीच सांगा मला ही भाजी कशी होती ती.
तर कांदा छान बारीक चिरून झालेला आहे. कांदा, लसूण, टमाटा, कोथिंबीर आपली. तर आता आपल्याला गॅस कवाळायचे आणि गॅस पेटून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. कढई ठेवून घ्यायची बघा. कढई छान गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये साधारण इथे मी 1.5 पळी तेल टाकून घेणार आहे, कारण भाजीला थोडंसं तेल जरा जास्त असलं की भाजी चमचमीत खायला खूप छान लागते. तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला 1 चमचा मोहरी टाकून घेतली आहे बघा मी. मोहरी छान तडतडली ना तर जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं पण छान फुललं की त्यानंतर लसूण टाकून घ्यायचं आहे. भरपूर सारा लसूण मी टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला तो टाकून द्यायचा आहे. आणि कांदा लसूण हे तेलावर छान परतून घ्यायचे. पाहू शकता अशा पद्धतीने मस्त परतून घ्यायचे मैत्रिणींनो. कांदा थोडा असा आपला नरम झाला की कोथिंबीर टाकून घ्यायची जरा तेलावर. कोथिंबीरनी कसं मैत्रिणींनो तेलावर टाकली ना सुगंध खूप छान येतो, त्याच्यामुळे तुम्ही तेलामध्ये कोथिंबीर टाका. मीडियम साईजचा एक टमाटा टाकून घ्यायचा आहे बघा. आणि टमाटा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे, मऊ होस्तोवर चांगला. मैत्रिणींनो जास्त काही साहित्य लागत नाही ह्या रेसिपीला, थोड्या साहित्यामध्ये आणि घरच्या साहित्यामध्येच ही रेसिपी आपली होऊन जाते. आणि घरी तर आपलं हे सर्व साहित्य असतंच. त्यानंतर आपल्याला इथे मसाले टाकून घ्यायचे आहेत बघा. 1 चमचा मी हळद घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे बेडगी मिरची पावडर मी 1 चमचा घेतलेली आहे मोठा. कांदा लसूण मसाला 2 चमचे घेतलेले आहेत. धना पावडर घेतली एक मोठा चमचा. किचन किंग मसाला 1 चमचा घेतला आहे मोठा. आणि हे मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे आहेत. मसाले तुम्ही मैत्रिणींनो तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. तिखट कुणाला जास्त कमी लागतं त्याप्रमाणे मसाले इथे घालू शकता तुम्ही. हे सर्व छान मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला इथे काय करायचे, वांग बटाटा मी स्वच्छ धुवून घेतलेलं, कापून घेतलेलं ते ह्याच्यामध्ये कढईमध्ये सोडून द्यायचे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. तर सर्व मी टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. तर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे मसाल्यासोबत वांगा बटाटा. तुम्ही याचा मैत्रिणींनो पातळ रस्सा पण करू शकता, अशी सुकी भाजी पण करू शकता किंवा अशी ओलसर लपथपीत भाजी असती पहा ती पण करू शकता. खूप टेस्टी होती ही वांग बटाट्याची भाजी, तुम्ही कशी पण करा. आणि ह्याच्यामध्ये जर सुकट जर टाकली ना तुम्ही, अप्रतिम ही रेसिपी मस्तच लागती खायला. पद्धतीने मी सर्व भाजी छान मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे 1 ग्लास मी पाणी टाकून घेणार आहे.
एक ग्लासला पण कमी टाकले, तर एकदा परत छान मिक्स करून घ्यायचे. छान मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यात काय टाकायचं आहे मैत्रिणींनो, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकून झाल्याच्या नंतर परत एकदा भाजी वर खाली करून घ्यायची आपल्याला. आणि आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे एक 2-3 मिनटं आणि मीडियम गॅसवर ही भाजी आपल्याला होऊन द्यायची. पाहू शकता तुम्ही 2-3 मिनटाच्या नंतर झाकण परत खोलून पाहायचे आणि भाजी छान मिक्स करून घ्यायची. मस्त आपल्या भाजीला तरी पण सुटली आणि कलर पण खूप छान आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. छान मिक्स करून झालेली आहे बघा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे बघा. भाजी आपली झाल्याच्या नंतर आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. साधारण इथे मी मोठा चमचा एक शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. भाजी झाल्याच्या नंतर आपण पहिली पण तेलावर टाकली होती कोथिंबीर आणि भाजी झाल्याच्या नंतर पण कोथिंबीर टाकायची, म्हणजे भाजीचा कलर खूप छान दिसतो आणि खायला पण तेवढीच टेस्टी लागते ही भाजी. छान भाजी मिक्स करून घ्यायची आपल्याला. तर मैत्रिणींनो, ही वांग बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. 1 मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे परत, कारण आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे म्हणून. 1 मिनटाच्या नंतर झाकण खोलून परत पाहायचे. तर मस्त अशी वांग बटाट्याची रेसिपी ही आपली झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.